निकीला सुधारायला जाण्यात काही अर्थ नाही <laughs> असं मला तरी पर्सनली वाटतं की जे घडू शकत नाही.
जान्हवी एक मोठी वयाने मोठी मॅच्युअर मुलगी आहे, तिचं लग्न झालं, तिला एक मूल आहे. सो तिला कळलं पाहिजे ना की तू काय वागतेस.
तुमने नाही आवडतो तो have reasons नाही आवडतो तो ठीक आहे. माझं I am not काय 2000 में नहीं है. तुझं मत तुझं मत, माझं मत माझं मत, असाच.
बरोबर. माझं मत माझं मत.
हे तुझ्यामुळं घडतंय, जे लोकांना एक्सपेक्टेड आहे हे तू घडवून आणत नाहीयेस किंवा तू त्याच्यावर पांघरून घालतोयस, म्हणून मला माझी पर्सनॅलिटी दिसत नाही. हे मी त्याला डायरेक्टली बोललेलो आहे. तिसऱ्या आठवड्यात त्याला बोललेलो आहे मी.
निकी आणि जान्हवीच्या स्वभावाचा तर त्यांची भाषा चुकते आणि त्यांनी त्यांची भाषा सुधारावी हे तर मलाही वाटतं. ते तसं त्यांनी केलं, त्याच्यात ते यशस्वी झाल्या तर त्यांचा गेम कदाचित लोकांना कदाचित आवडू शकतो. मी सांगू शकत नाही, कारण once damage is done it's done.
बरोबर, बरोबर.
लोकांना जर का लोकांच्या मनातून जर का तुम्ही उतरला असाल तर पुन्हा त्यांच्या मनात घर करणं ही एक खूप अवघड गोष्ट आहे. त्यामुळे पण तरीही त्यांनी प्रयत्न सोडू नये, त्यांनी त्यांच्या भाषेवरती काम करावं. त्यांनी त्यांचे जे अपमानास्पद शब्द असतात, स्वतःची लाईन क्रॉस करून त्या जे काही बोलतात रागात आल्यावर, ते त्यांनी करू नये. पण मला पर्सनली विचाराल मत माझं तर जान्हवी आणि निकीमध्ये मला जान्हवी तरी थोडीशी सेन्सिबल वाटते निकीपेक्षा, ॲटलिस्ट मला तरी. म्हणजे माझं आणि जान्हवीचं पर्सनली कधीच भांडण झालं नाही.
तुला. बरोबर.
माझं आणि निकीमध्ये वाद होते, माझं आणि जान्हवीमध्ये कधी फारसे वाद झाले नाहीत. आणि ज्या ज्या गोष्टी माझी जी मतं होती ती जेव्हा जेव्हा मी जान्हवीला शांतपणे सांगितलीत तेव्हा तेव्हा ती जान्हवीला कुठेतरी त्यात तथ्य वाटलंय.
ओके.
बेबी टास्कमध्ये सुद्धा जेव्हा निकीनी बाळाचं नुकसान केलं तेव्हा मी जान्हवीशी बोललो होतो आणि मी जान्हवीला हे समजावलं होतं की जान्हवी, हे तुला योग्य वाटतंय का? त्या बाळाला बाळासारखं बघ आणि मग मला सांग तुला माझं म्हणणं पटतंय का ते. तेव्हा जान्हवीनी होकारार्थी मान डोलावली होती आणि ती मला म्हणाली होती, निखिल मला पटतंय तुझं, मी निकीशी बोलते म्हणून. हे सुद्धा म्हणजे मी कोणाची बाजू घेत नाहीये.
बरोबर.
जिथे जान्हवीचं चुकतंय तिथे तिचं चुकतंच आहे.
चुकतंय, चुकतंय.
ती वर्षाताईंशी बोलताना तिची लाईन क्रॉस होते ती होतेच, पण तरी जर का कम्पेअर करायचं झालं निकी आणि जान्हवीला तर कम्पॅरेटिव्हली जान्हवी थोडीशी सेन्सिबल वाटते मला निकीपेक्षा.
जान्हवीबरोबर तुझा वाद झाला असं म्हणा. तू जान्हवीला ह्या आधी पर्सनली भेटलीच असशील. खरंच तिचा स्वभाव असा आहे का ती निकीच्या इन्फ्लुअन्समध्ये येऊन सगळं वागतेय, करतेय, बोलतेय? म्हणजे जे तिचे काही शब्द आहेत ते आता बोलू पण शकत नाही आहोत. ते शब्द ऐकणं आणि तिचा खरंच असा स्वभाव आहे का असं तुला वाटतं?
मी एकदा भेटलेले तिला, शूटिंग होतं. त्यांच्या शोमध्ये मी आले होते. तर एका दिवसाचं शूट होतं, त्यात फार काही आमचं बोलणं झालं नाही. आणि शूटिंगच्या निमित्ताने भेटलेलो तेव्हा कुठे वाद आणि हे सगळं होतं. आणि मला असं वाटतं की ह्याचा सगळा ब्लेम निकीवर नाही टाकू शकत आपण. निकी एक वेगळं इंडिव्हिज्युअल व्यक्तिमत्व आहे. जान्हवी एक मोठी वयाने मोठी मॅच्युअर मुलगी आहे. तिचं लग्न झालं, तिला एक मूल आहे. म्हणजे ती मोठी आहे, मॅच्युअर आहे. सो तिला कळलं पाहिजे ना की तू काय वागतेस. ही सांगते म्हणून असं वागणं हे कितपत योग्य आहे तिला कळलं पाहिजे. सो त्याचा ब्लेम मी अजिबात निकीवर वगैरे टाकणार नाही. कारण निकी पण असं वागत नाही जेवढी घाण ती वागते. सो त्याची सर्वस्वी रिस्पॉन्सिबिलिटी ही जान्हवीचीच आहे, ती जे काही वागते त्याची जबाबदारी. आणि ती फार फार घाण शब्द आणि घाण लेवलला जाऊन तिची बॉडी लँग्वेजपासून तिचा चेहरा, शब्द, भाषा सगळं मोठी फुल्ली चूक.
असं तुला वाटतं की जेव्हा खरं चान्स होता तेव्हा अरबाजनी तुला चान्सच दिला नाही, असं तुला वाटतं?
नाही, डेफिनेटली हे वाक्य त्याच्या तोंडून का निघालं हे सांगतो मी, कारण की मी त्याला डायरेक्टली तोंडावर सांगितलं, हे तुझ्यामुळं घडतंय आणि हे सगळं जे लोकांना एक्सपेक्टेड आहे हे तू घडवून आणत नाहीयेस किंवा तू त्याच्यावर पांघरून घालतोयस म्हणून मला माझी पर्सनॅलिटी दिसत नाही. हे मी त्याला डायरेक्टली बोललेलो आहे. तिसऱ्या आठवड्यात त्याला बोललेलो आहे मी. आणि ते ऑब्व्हियसली ते कसं दाखवतील ह्या गोष्टी, कारण मी ओपनली डायरेक्टली बोललो आहे त्याला की बाबा तुझ्यामुळं काही गोष्टी घडतायत जे माझ्या इमेजवरती खराब होतंय, माझी इमेज खराब होती बाहेर. आणि त्याला हे माहीत होतं की काय घडतंय काय नाही, आणि तरी तो त्या गोष्टी करत होता.
करत होता.
तर ते बाहेर लोकांना माहीत नाही की मी काय बोललोय किंवा मी किती प्रयत्न करत होतो. आणि मी ज्यावेळेस पण प्रयत्न केला त्यावेळेस त्याने एकदम लाईटली सगळ्या गोष्टी घेतल्या आणि त्यांनी कधी स्वतःहून पुढाकार घेऊन काही गोष्टी केल्या नाहीत. त्याच्यामुळे मी त्याला डायरेक्टली ब्लेम केलं तिथं, तिसऱ्याच आठवड्यात ब्लेम केलं मी त्याला.
अंकिता एक बोलली होती की हिच्या जागी कोण एक मराठी कलाकार असता, पण आता ह्यावर तुला काय बोलावंसं वाटतंय?
आता काय बोलते? काहीच. मला पाहिजे बघितलं काय करते, पुरणपोळी करते, बेसन लाडू करते, कचोरी करते और काय करते, काय करते, वडापाव करते. मला माहित नाही. I will never touch परिवार or something like this, but I will मैं प्रश्न करा काय डिफरन्स है. मैं परदेसी हूँ, but मैं खूप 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 आवडतो आणि रिस्पेक्ट करू शकतो मराठीच्या culture, and I have reason for that. And I will not say like, oh, like me, like me, like me, like me for this. No, I will not say. तुमने नाही आवडतो तो have reasons, नाही आवडतो तो ठीक आहे. माझं I am not काय 2000 में नहीं है.
I'm just a human. मला नाही पारी, मला पैसे नाही आहे. I'm just a human. तुमने नाही आवडतो तो ठीक आहे. तुझा मत तुझा मत, माझा मत माझा मत.
बरोबर.
असाच तो किती प्रश्न करा, निकी बोलते ऐसा, अंकिता बोलते ऐसा, मैं काय आन्सर सेम शब्द मैं दे दो अंकिता, पण अंकिता नंतर से use against me. Like when I says like मैं एक्सेप्ट नहीं करू शकतो, तुमने बोलते मैं बावळट है, brainless. If I'm not brainless, ये जो दुखते नहीं है, बाहर से जाना ये दुखते हैं, कारण की मैं नहीं पाहिजे. हा, पण if I know that माझा ब्रेनलेस नहीं है, I know माझा धोका है, माझा मत है, तो मैं एक्सेप्ट नहीं करू शकतो. मैं नंतर से सॉल्व अँड नंतर ब्युटिफुली सॉल्व करतो. फेस टू फेस, डोरेचे डोले बोलते तू निकी, तू काय करते, तू माझ्या बॅकसाठी you said it behind my back and तुमने पता है कोने बाथरूम यूज किया. तू नहीं सॉल्व किया दोरे से दोरे, कारण की तुम्ही घाबरतो माझा ॲटिट्यूड असंच. आणि नंतर से किती कम आउट चार चार, I care only about चार. ऐसे माझा शब्द दे दो, चार से नंतर इम्पोर्टेंट नहीं है. 2 दिवस के पहले, wow, I was shocked. 2 दिवस के पहले वैभव इम्पोर्टेंट नहीं है, जानवी इम्पोर्टेंट नहीं है, अरबाज से इम्पोर्टेंट नहीं है. बस गेम खत्म.